धारदार शस्त्र हातात घेऊन सोशल मीडियावर चमकोगिरी करणाऱ्या प्रकारात वाढ झाली आहे. भाईगिरी करण्याचे हे फॅड रोखण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आहे. अंबड येथील दीपक यादव या तरुणानं हातात तलवार घेऊन इंस्टाग्रामवर आपली छबी रील्सच्या माध्यमातून प्रसारित केली आणि जे व्हायचे तेच घडले. ही बाब लक्षात येताच पोलिसांनी दीपक यादवला ताब्यात घेतलं. सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी याबाबत माहिती दिली.
व्हॉट्सअप, ट्विटर किंवा फेसबुक अशावर आपली आपली दहशत निर्माण करतात काही गुन्हेगार, त्यांच्यावरही नजर ठेवून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार प्रदीप ठाकरे यांनी ट्विट इंस्टाग्रामवर दीपक यादव नामक एक इसम याने ट्विटरवर त्याचा तलवारीसह फोटो अपलोड करून अपलोड करून लोकांना दहशत निर्माण व्हावी म्हणून त्याचं त्या परिसरामध्ये दहशत निर्माण होऊन लोकांना धाक दाखवावा वगैरे काहीतरी त्याचा उद्देश असेल, अशा प्रकारे त्याने अपलोड केला. आम्ही त्याच्यावर सदरच्या इंस्टाग्राम, व्हॉट्सअप किंवा फेसबुकवर बघत असताना प्रदीप ठाकरे यास हा फोटो आढळला. त्यावरून आमच्या गुंडाविरोधी पथकाची टीम यांनी माननीय पोलीस उपायुक्त श्री बच्चाव सर गुन्हे व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री डॉक्टर कोल्हे सर गुन्हे यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे.
तर पोलिसांनी गठडी वळल्यानं इन्स्टाग्रामचा हा हिरो पार झिरो होऊन गेला.
ये बच्चों के खेलने की चीज नहीं, हाथ कट जाए तो खून निकल आता है.
A few moments later.
मैं दीपक यादव अपने नाम की दहशत फैलाने के लिए तलवार हाथ में लेकर फोटो खिंचाई थी. मेरे को नासिक के गुंडा स्क्वाड ने गिरफ्तार कर लिए हैं. मेरे से बहुत बड़ी गलती हो गई है, आप भी प्लीज ऐसा गलती मत करना.
या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गुड्डू शेख, Disha News, Nashik.